Zero न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. डॉक्टर जाकीर हुसेन मराठी प्राथमिक शाळेत गरजवंत विद्यार्थ्यांना समीरभाई फ्रेंड सर्कल तर्फे शालेय साहित्य वाटप. समीरभाई फ्रेंड सर्कलच्या वतीने डॉक्टर जाकीर हुसेन मराठी प्राथमिक शाळा मुकुंदनगर येथे गरजवंत गरीब विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ नागरिक संघाचे रऊफ शेख, गुटू जागीरदार, बशीर शेख, फकीर मोहम्मद शेख सह शाहरुख शेख, अब्रार शेख, अफरोज शेख, जिसान शेख आदी मान्यवर उपस्थित होते. जाकीर हुसेन शाळेचे मुख्याध्यापकांनी शाळेतील विद्यार्थ्यांना केलेल्या मदतीसाठी समीरभाई शेख यांचे आभार मानले. साहित्य वाटपानंतर विद्यार्थ्यांच्या तोंडावर आनंद ओसंडून वाहत होते.
समीर भाई आणि त्यांचे फ्रेंड सर्कलतर्फे हे जे मुलींना, शाळेंचे मुलींना, मुलांना जे शाळे पुस्तक वाटप करण्यात आलेले आहे, त्याबाबत मी त्यांचा फार फार आभारी आहात. आणि जसे आमचे ज्येष्ठ नागरिक त्याच्यामध्ये समावेश झालेले आहे काय, आणि आम्ही ज्येष्ठ नागरिकतर्फे कंटिन्यू आम्ही आमचं एक घोषणा आहे का बाबा तुम्ही शिका आणि काहीतरी प्रगती करा, देशाची उन्नती करा, हे आमचा उद्देश आहे. आणि मी मुलांना हीच ताकीद दिलेली आहे तर तुम्ही चांगलं शिका आणि देशाची उन्नती करा. त्याचप्रमाणे मी शिक्षकाला पण बोललो का बुवा तुम्ही मुलांना चांगला शिकवा ताकी त्यांचे भविष्य चांगलं उज्ज्वल व्हावा, असं मी त्यांना सांगितलेलं आहे. आणि मी समीर भाईचा फार फार आभारी आहोत.
अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू. आज जो प्रोग्राम जाकिर हुसैन स्कूल में जो हो गया, हमारे शेख शमीर शेख जो हमारे आज कार्यकर्ते बहुत बुलंदी पे आए हैं, उन्हें गाड़े गाड़े के स्कूल में भी वहाँ वाटप करे दफ्तर का उसका. आज ये जाकिर हुसैन में भी वो जो गरीब बच्चे हैं उनको दफ्तर, किताबा और जो भी लगने वाला है, और मुकुंद नगर के अंदर वो खुद का जेब का पैसा लगा के ये काम कर रहे, पर अल्लाह उनको हिदायत देगा कि वो हमेशा के लिए जो जरूरतमंद जो लोग है, जो गरीब है, ऐसे वो दवाखाने में जा नहीं सकते, ऐसे बहुत से मुकुंद नगर में है, तो उनके तरफ थोड़ा सा ख्याल उन्हें देना, ऐसी मैं एक रिक्वेस्ट करता हूँ.
आज 11/8/2025 रोजी समीर भाई फ्रेंड सर्कल आणि समीर भाई सामाजिक कार्यकर्ते यांच्याकडून एक सामाजिक उपक्रम म्हणून जाकीर हुसेन या शाळेत गरजू व्यक्तींना स्कूल बॅगचे वाटप, वह्या वाटप आणि खाऊचे वाटप करण्यात आलेले आहे. त्याच्या पहिलेही समजा जिथे पण मुकुंदनगरमध्ये शाळा आहे त्या सर्व शाळांमध्ये बॅग वाटप, वह्या वाटप असे सामाजिक उपक्रम चालू आहे. जे गरजू विद्यार्थी आहे त्यांनी पुढे जाऊन शिकावं आणि भरपूर उन्नती करावी अशी आमची समीर भाई आणि समीर भाई फ्रेंड सर्कलची ज्येष्ठ नागरिकांची अशी इच्छा आहे. त्या प्रकारे आम्ही या कामात मार्गदर्शन घेऊन ज्येष्ठ नागरिकांचा, मोठ्या माणसांचं हे कार्य करत आहोत आणि यापुढे हे असे कार्य करत राहणार हे आम्ही सांगतो.
आज जाकीर हुसेन हायस्कूलमध्ये समीर सर्कल यांच्यातर्फे वह्या पुस्तकाचं वाटप करण्यात आलेलं आहे. आणि समीर सर्कल हे कार्यकर्ते असून गोरगरिबाला औषध, कुठं रोडचे काम राहिले त्यांनी सिमेंट आणून रोडवर तिथं कॉन्क्रीट केलेलं आहे. त्याचप्रमाणे गाडे पाटील शाळेमध्ये त्यांनी वाटप केलेलं आहे. आमच्या ज्येष्ठ नागरिक संघटनेला बी 22,000चा लाऊडस्पीकर सेट दिलेला आहे आणि कार्यकर्ते चांगले आहेत आणि त्यांचं कार्य चांगलं आहे.
Zero News, it's news impact.